केवळ तांत्रिक कारण देत दस्त नोंदणी रद्द कराल तर कारवाई करण्यात येईल, असा इशारा PRANTADHIKARI सदाशिव पडदुणे यांनी आदेश काढून दिला.
केवळ तांत्रिक कारणं देत दस्त नोंदणी रद्द कराल तर कारवाई करण्यात येईल असा इशारा देत काही अडचण आलीच तर मंडल अधिकाऱ्यांनी प्रांत कार्यालयाचं मार्गदर्शन मागवावं, नागरिकांना विनाकारण हेलपाटे मारायला लावू नयेत असा आदेश PRANTADHIKARI सदाशिव पडदुणे यांनी बार्शी आणि उत्तर सोलापूर तहसीलदारांमार्फत मंडल अधिकाऱ्यांना दिला. जमीन, शेती आदींचे खरेदी दस्त झाल्यानंतर सातबाऱ्यावर त्यांच्या नोंदी घेण्यासाठी नागरिक तलाठ्यांकडे अर्ज करतात. छाननी केल्यानंतर तलाठी हे नोंद करण्यासाठी मंडल अधिकाऱ्यांकडे शिफारस करतात, परंतु तांत्रिक कारणं पुढं करत दस्त रद्द करण्याचे प्रकार घडतात. यामुळे नागरिकांवर न्यायालयात जाण्याची वेळ येते. विनाकारण तांत्रिक कारणं देत काही नोंदी रद्द केल्याचं निदर्शनास आल्यानं याबाबतचं परिपत्रक प्रांत कार्यालयानं काढलं आहे. मंडलाधिकारी हे जाणून बुजून नोंद रद्द केल्याच्या तक्रारी प्रांत कार्यालयाकडे करत आहेत. एकापेक्षा जास्त व्यवहार झाल्यास क्षेत्र शिल्लक नाही असा शेरा मारला जातो. ऑनलाईनमध्ये नोंद व्यवस्थित दिसत नाही, योग्य अंमल झाला नाही, सातबाऱ्यावर योग्य बदल झाला नाही, क्षेत्र दिसत नसल्यानं फेरफार रद्द करणं, अशा प्रकारे तांत्रिक कारणं देत संबंधित महसूल अधिकारी नोंदी रद्द करत असतील तर तांत्रिक चूक स्क्रीनशॉट काढून पाठवावी असा आदेश त्यांनी दिला. नागरिकांना हेलपाटे मारण्यास भाग पाडू नये आणि अपिलात कुणीही जाऊ नये हा त्यामागचा उद्देश असल्याचं PRANTADHIKARI सदाशिव पडदुणे यांनी सांगितलं.